नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. शिवसेनेच्या 58व्या वर्धापन दिनानिमित्त तसेच हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण व विचारांचा वारसा पुढे नेता सालाबादप्रमाणे याही वर्षी अंबरनाथ पश्चिम भागातील मंदाकिनी भोर प्राथमिक विद्यालयातील गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या वतीने वह्या व छत्री वाटप करण्यात आले. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी नगरसेविका मंदाकिनी भोरताई, सुरेंद्र यादव, शिवसेना आब्रेश गवळा, बसवराज दयाल, विनोद वाल्मिकी, व्यंकटेश मुदलियर, महिला आघाडीच्या अनिता लोटे, युवासेना लोकसभा सचिव शैलेश भोईर, युवासेना शहर समन्वयक चंद्रकांत मोटे, शहर सचिव अजिंक्य पाटील, उपाध्यक्ष महेश वाल्मिकी, ख्वाजा युनुस चौधरी, चंद्रकांत गांगुर्डे, जावेद शेख, ओमकार भोसले, गणेश लाटे, नरेश गुलगिरी तसेच कार्यकर्ते, शिक्षणगण उपस्थित होते.
हा वर्धापना दिनानिमित्त साहेब खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सामान्य गोरगरीब जे आमचे मुलं आहेत, त्या मुलांना वह्या आणि छत्रीचं वाटप आम्ही या ठिकाणी आज झालेलं आहे.
Bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.